नमस्कार तुम्हा सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर चला तर म्हटलं सकाळी सकाळी आज म्हटलं सुट्टीच्या दिवशी ख्रिसमसची सुट्टी आहे, म्हटलं चला दर्शनाला, गणपती बाप्पाच्या दर्शनाला जावं. माझ्या मुलीचा आज बड्डे आहे, म्हटलं चला सकाळी सकाळी दर्शनाला गेलो होतो. म्हटलं चला तुम्हाला पण इथे मंदिर कसं आहे आमच्याकडचं ते बघायला तुम्हाला दिसेलच, म्हणून म्हटलं चला की छोटासाच एखादा व्हिडिओ शेअर करावा म्हणून तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करत आहे. पहा किती छान मस्तपैकी मुलं खेळत आहेत. खूप छान गार्डन आहे तिथे आणि लगेच तिथे मंदिर पण आहे, दोन्ही आहे इथे. मुलं फार खूप म्हणजे छान खेळतात तिथे. तिथे गेल्याच्यानंतर एकतर देवाचं दर्शन पण होतं आणि पोरं खूप म्हणजे खेळतात पण तिथे. हे मंदिरचा व्ह्यू असा आहे पहा, एकदम छान मंदिर आहे आणि खूप मस्त. तिथे गेल्याच्या नंतर म्हणजे लवकर असं पोरं बाहेर निघतच नाहीत, खेळायलाच पाहतात फक्त, कारण त्यांना तिथे खेळायला सगळ्याच गोष्टी भेटतात खेळायला. आणि खूप संध्याकाळच्या वेळेस तर खूप जास्त गर्दी राहते, भरपूर म्हणजे आजूबाजूचे मुले तिथे खेळायला येतात, म्हणून संध्याकाळी तर खूप म्हणजे गेल्याच्या नंतर तर भयानकच गर्दा राहतो म्हणा. संकष्टी ज्यावेळेस चतुर्थी असते त्यावेळेस खूप छान वाटतं इथे, खूप छान असं म्हणजे संध्याकाळी आरती वगैरे होते त्यावेळेस तर खूप छान वाटतं. हे पहा इकडे एक मंदिर आहे आतमध्ये आणि हे असे साईडला मुलांना खेळण्यासाठी जागा वगैरे आहे. इथे तुम्हाला मंदिर दाखवते आतमध्ये, तुम्हाला नक्कीच गणपती बाप्पांचं दर्शन घडेलच, म्हणून म्हटलं चला मंदिरमध्ये गेल्याच्या पण घेऊ देतात म्हणा, तिथे शूटिंग वगैरे काढू देतात, म्हणून म्हटलं चला आपण छोटासा व्हिडिओ काढून थोडासा शेअर करावा म्हटलं. हे पहा मुलं येत आहेत, खेळून झालं की मग चला म्हटलं दर्शन घेऊया अगोदर पहिलं, मग नंतर थोड्या वेळाने खेळा, मग ते येत आहेत. खूप म्हणजे खूप मस्त आहे, एकदम नेचर ब्युटिफुल आहे, खूप छान आहे. पहा अशा प्रकारे मंदिर आहे. हे पहा गणपती बाप्पांचं दर्शन तुम्हा सगळ्यांना पण व्हिडिओच्या मार्फत झालेच असेल नक्कीच. बघा खूप छान आहे. संकष्टी चतुर्थीला तिथे खूप जास्त गर्दी राहते. तुम्हाला कसे वाटले गणपती बाप्पाचं आजचे दर्शन आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगा. गणपती बाप्पाचं दर्शन कसे झाले ते.